नमस्कार शेतकरी मित्रांनो, सध्या आपण महाराष्ट्रामध्ये पाहतोय की kusumsolar योजनेचे बरेच फॉर्म जे आपण भरले होते त्यांचं सगळ्यांचं solar जे आहे शेतामध्ये बऱ्याच जणांचं बसलेलं आहे. त्यानंतर मित्रांनो, mageltyalasolaryojna ही नवीन आपले जे मुख्यमंत्री आहेत नवीन यांनी स्टार्ट केलेले आहे. तर यामध्ये सुद्धा आपल्याला मागेल त्याला solarमध्ये 3 HP pump असू द्या, 5 HP आणि 7.5 HP, तर हे तीन वेगवेगळ्या प्रकारचे आपल्याला पंप भेटतात. यामध्ये 3 HPसाठी आपल्याला 22,900च्या वर समथिंग रुपये लागतात, 923 रुपये वगैरे, म्हणजेच आपण 23,000 बोलू शकतो. त्यानंतर 5 HPसाठी आपल्याला काय लागतं मित्रांनो, 5 HPसाठी आपल्याला लागतात 32,075 रुपये आणि 7.5 HPसाठी आपल्याला लागतात 44,900, म्हणजेच आपण 45,000 आपण पकडू शकतो. तर मित्रांनो, यामध्ये क्रायटेरिया जमिनीचा सुद्धा आहे. यामध्ये आपल्याला 3 HPसाठी कमीत कमी अर्धा एकर आणि जास्तीत जास्त तुम्ही किती पण असू द्या तुम्हाला ते तेवढी चालते, अर्धा एकरपेक्षा जास्त असायला पाहिजे. त्यानंतर 5 HPपेक्षा मित्रांनो 2 एकरपेक्षा किंवा 2.5 एकरपेक्षा 1 हेक्टर बोलू शकतो आपण, 1 हेक्टरपेक्षा जास्त जमीन आपल्याला पाहिजे. आणि 7.5 HPपेक्षा 7.5 HPचा पंप जर आपल्याला पाहिजे असेल तर आपल्याला तिथे 5 एकर म्हणजेच 2 हेक्टरपेक्षा जास्त जमीन आपल्याला लागते, बरोबर. यामध्ये आपल्याला डॉक्युमेंट्स काय काय लागतात, तर डॉक्युमेंट्स आपल्याला आधार कार्ड, बँक पासबुक असेल, त्यानंतर सातबारा 8, सातबाऱ्यावरती विहीर किंवा बोर असणं गरजेचं आहे. या व्यतिरिक्त तुम्ही तुमच्या शेतामध्ये कालवा आहे, शेततलाव आहे किंवा आपण कसं पाण्याचा स्रोत काय आहे हे सुद्धा सातबाऱ्यावर मेन्शन असेल तर ते सुद्धा तुम्हाला चालतं. आणखी हा फॉर्म आपण भरतोय, <coughs> हा फॉर्म आपण भरतोय मित्रांनो, तर फॉर्म भरल्यानंतर आपल्याला एक रिसिप्ट येते, पैसे भरायचे ऑप्शन्स येतात आणि पैसे भरल्यानंतर आपल्याला MSCB कडून काय येतं की MSCB कडून आपल्याला एक मान्यता येते, तुम्ही तिथे कंपनी निवडू शकता. यामध्ये वेगवेगळ्या कंपन्या येतात, शक्ती solar असू द्या, इकोझन, ओसवाल, गॅलो, वेगवेगळ्या कंपन्या आहेत मित्रांनो, ते आपल्याला तिथे येतात. तर त्यानंतर मित्रांनो काय असणार आहे की कंपन्या ज्या येतात, कंपन्या आल्यानंतर आपण काय करतो की कंपनी निवडतो आणि कंपनी निवडल्यानंतर आपल्याला सेल्फ सर्वे ऑप्शन असतो, सेल्फ सर्वे किंवा लाईनमन सर्वे. तर लाईनमनचा सर्वे तिथे केला जातो आणि लाईनमनचा सर्वे झाल्यानंतर मित्रांनो आपल्याला 2 ते 3 महिन्यामध्ये काय केलं जातं, शेतामध्ये आपल्या solar म्हणजे आपल्याला मटेरियल पोहोच केलं जातं आणि मटेरियल पोहोच केल्यानंतर आपल्याला शेतामध्ये solar बसवला जातो. आता हे प्रोसेस मी तुम्हाला सांगितली पूर्ण. या व्यतिरिक्त शेतकऱ्यांना पैसे कसे मिळणार आहेत ते सुद्धा तुम्हाला सांगतोय. तर मित्रांनो, पैसे असे मिळणार आहेत की आपण शेतामध्ये शेतकऱ्याच्या मटेरियल टाकल्यानंतर solarची कंपनीवाले जे रिप्रेझेंटेटिव्ह असतील ते येतात, त्यांनी फोन करून तुम्हाला सांगितलं जातं की खड्डा खांदून ठेवा. तर मित्रांनो, खड्डा खांदायचं हे काम कोणाचं असतं, तर solar पंप कंपनीचं असतं मित्रांनो. तर यामध्ये तुम्ही खांदताय चांगली गोष्ट आहे, त्यामध्ये नाही खांदलं तर तुम्ही solarच्या कंपनीचे जे रिप्रेझेंटेटिव्ह असतात त्यांना तुम्ही सांगू शकता की तुम्ही तुमचं काम आहे, तुम्ही येऊन खड्डा खांदा. बट बाय चान्स तुम्ही खांदताय खड्डा, तर खड्ड्यासाठी लागणारा जो चार्जेस आहे, जे पैसे असणार आहेत ते तुम्ही solar कंपनीकडे क्लेम करू शकता, त्यांना सांगू शकता की एवढे एवढे पैसे लागत आहे, तर ते तुम्हाला द्यावे लागतील.
त्यानंतर मित्रांनो हे झालं खड्ड्याचं. त्यानंतर सेकंड ऑप्शन आहे ज्यामध्ये आपल्याला जे खड्डे खांदल्यानंतर आपल्याला एक फाउंडेशन करायचं असतं. फाउंडेशन म्हणजे काय, सिमेंट, वाळू, कॉन्क्रीट, वाळू, सिमेंट आणि खडी या तीन गोष्टी आपल्याला तिथे लागतात. तर मित्रांनो सिमेंट, वाळू आणि जे गोष्टी लागणार आहेत यासाठी सुद्धा तुम्हाला solar कंपनीकडे तुम्ही क्लेम करू शकता की एवढे एवढे पैसे आमच्यासाठी लागलेले आहेत, तर ते तुम्हाला द्यावे लागतील. तर मित्रांनो ह्या जे आता सांगितलं मी तुम्हाला खड्डे, त्यानंतर तुम्हाला लागणारं जे मटेरियल आहे या सर्वचे पैसे जे आहेत ते तुम्ही कंपनीकडे मागणी करू शकता आणि कंपनीकडून त्याचा मोबदला तुम्हाला 100% मिळतोच, बरोबर. या व्यतिरिक्त शेतकऱ्यांचा पार्ट राहिला की आम्हाला पैसे घ्यायचे नाही घ्यायचे त्या सर्व गोष्टी, बट तुम्हाला जे ॲक्च्युअल मटेरियल लागणार आहे त्या मटेरियलसाठी तुम्ही solar पंप कंपनीकडे मागणी करू शकता मित्रांनो. यामध्ये कंपल्शन नाही आहे की तुम्हाला मिळालेच पाहिजे, बट तुम्ही मागणी करताय तर तुम्हाला ते मिळतीलच ही आशा करतो मित्रांनो. आणि जर हा व्हिडिओ आवडतोय किंवा व्हिडिओ फायद्याचा आहे मित्रांनो तर आमच्या Sonai Enterprises चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद सर्वांना.